सर्वांना नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जवळजवळ पंधरा प्रश्न पाहणार आहोत. अगदी बेसिकपासून, सुरुवातीपासून आपण प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग आपण प्रश्नांना सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, विमा एजंट होण्यासाठी किमान शैक्षणिक पात्रता किती असावी? तर याचं उत्तर आहे दहावी पास. पुढील प्रश्न, जोखीम हस्तांतरणाच्या यंत्रणेला काय म्हणतात? याचे उत्तर आहे विमा. एखादी व्यक्ती जोखीम स्वतः हाताळू शकते अथवा जोखीमीचे हस्तांतरण खालीलपैकी कोणाकडे करू शकते? तर याचं उत्तर आहे विमाकर्ता. प्रश्न, विम्याची रक्कम कशावर अवलंबून असते? आणि याचं उत्तर आहे संकट व जोखीम दोन्हींवरही विम्याची रक्कम अवलंबून असते. विमा कंपनी जोखीम असणाऱ्या लोकांकडून हप्ता गोळा करते आणि तो कोणत्या गटात टाकते? तर याचं उत्तर आहे जोखीम गट. पुनरुज्जीवन म्हणजे काय? रद्द झालेल्या पॉलिसीचे नूतनीकरण म्हणजेच पुनरुज्जीवन होय. बचतीचं लक्ष कशावर अवलंबून असतं? आणि याचं उत्तर आहे व्यक्तीची मिळकत आणि तिच्यावर अवलंबून असणाऱ्यांची संख्या. आरोग्य विमा गरजेचा आहे कारण तो वैद्यकीय उपचारांचा वाढता खर्च व अनिश्चितता यांची काळजी घेतो. व्यक्तिगत आरोग्य विमा योजना कोणासाठी अनुरूप असतात? याचं उत्तर आहे निवृत्त व्यक्ती. विमा कायदा केव्हा पारित करण्यात आला? याचं उत्तर आहे एकोणीसशे अडतीस. एजंटचे कमिशन कोणत्या कलमांतर्गत सांगण्यात आले आहे? याचं उत्तर आहे कलम बेचाळीस. भारतात एजंटसाठी इरडाने आचारसंहिता केव्हा लागू केली? याचं उत्तर आहे सन दोन हजार साली. नैतिक वर्तन म्हणजे काय? याचं उत्तर आहे स्वतःच्या हितापेक्षा ग्राहकाच्या हिताला प्राधान्य देणे. मानवी जीवनमूल्य संकल्पनेचे जनक कोण? याचं उत्तर आहे हुबेनेर. मानवी जीवनमूल्य काढताना आवश्यक असणारे दोन घटक कोणते? याचं उत्तर आहे निव्वळ उत्पन्न आणि वार्षिक व्याजदर.